नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र खालीच बसलेली असते आणि तिथे प्लॅन करत असते की मागच्या वेळेला पण मी अशीच बसले होते, पण तेव्हा मात्र मुक्ता मला घेऊन गेली होते आणि तेव्हा मी नाटक केलं होतं, पण आता मी कुठलंही नाटक करणार नाही, आता मी तमाशा करणार आहे, फक्त आदित्यला येऊ दे. आणि आता सुरुवात तर त्याची मी केलीच आहे, सगळ्या बिल्डिंगसमोर यांची चांगलीच इज्जत काढलेली आहे, त्यामुळे आता मी फक्त आधीची वाट बघत आहे. आणि असं म्हणून ती गेटच्या दिशेने बघू लागते. दुसरीकडे मात्र आता सई आणि आदित्य शाळेतनं पळतच येतात आणि आता त्या दोघांना बघताच सावनी म्हणू लागते की सई तू जरा वरती जातेस का, मला आदित्य दादाशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणते ठीक आहे आणि असं म्हणून ती वरती निघून जाते. ती निघून गेल्यावर आता आदित्य त्या बॅग्स बघून विचारू लागतो, मम्मा तू इथे का बसलेली आहे? आणि त्यावर आता सावनी त्याला सांगते की काय आहे ना बाळा, आता जे व्हायला नको होतं ना तेच झालं, या घरामध्ये आपल्याला आता राहता येणार नाही, तर आता इथे आपण राहू शकत नाही, तू वरती जा आणि तुझ्या बॅग पॅक्स कर. तर तेव्हा तो का असं विचारतो, परंतु ती त्यावर काहीच उत्तर देत नाही आणि आता आदित्य घराच्या दिशेने बघू लागतो. दुसरीकडे सागर, मुक्ता आणि घरातील सगळी मंडळी त्याच टेन्शनमध्ये असतात की आता आधीचं काय. आणि तेवढ्याच सईला बघून ते सईला प्रश्न विचारतात, तर ते सांगतात की सई खालीच आहे, मम्मा त्याच्याशी बोलते. आणि हे ऐकून आता त्यांना फारच टेन्शन येतं. इकडे आदित्य बाहेरनं पप्पा म्हणून आवाज देतो आणि सगळे धावतच आता बाहेर जातात. त्यामुळे आता लगेचच सावनीनी आदित्यचा हात पकडून ठेवलेला असतो. इकडे मुक्ता सांगते, आदित्य तू पण चल घरामध्ये फ्रेश हो, मी तुला खायला काहीतरी गरम गरम करून देते. तेव्हा सागरही म्हणतो हो चल. पण सावनी म्हणते आदित्य घरामध्ये जा आणि बॅग पॅक्स करून लवकर बाहेर ये, मी तुझी इथे वाट बघते आहे. तेव्हा तो नकार देत असतो, परंतु आता सावनी त्याच्यावर ओरडते, तुला सांगितलं आहे ना तेवढंच कर. आणि तो आतमध्ये जातो. त्यावर आता लगेचच मुक्ता सांगू लागते, लकी आणि स्वातीताई तुम्ही पण जा आदित्य सोबत. इकडे सागर सावनीच्या अंगावर धावून जातो, कशाला त्याला नेते आहे. तर तेव्हा ती म्हणते तो माझ्यासोबतच जाणार आणि जोरजोरात आदित्यला आवाज देऊ लागते, झालं का चल लवकर. आणि आदित्य बाहेर येतो आणि तो खूपच रडत असतो. तेव्हा तो सगळ्यांना विनंती करत असतो की मला नाही जायचं आहे, प्लीज पप्पा तुम्ही तरी सांगा ना, मला इथेच राहायचं आहे, पण मम्माला पण इथे राहू द्या ना, ती राहिल्याशिवाय मला राहता नाही येणार. आणि इकडे मात्र आता या सगळ्या गोष्टीचा आनंद सावनी घेत असते, कारण आता घरच्यांना आदित्य पाहिजे असतो. तेव्हा आदित्य आईला सांगू लागतो, पण लगेचच ती म्हणते असं नाही बेटा, तुला दोघांपैकी एकच काहीतरी चॉईस करावं लागेल, जर तुला मी पाहिजे असेल तर माझ्यासोबत तुला यावं लागेल. आणि आता आदित्य सावनीशिवाय राहू शकत नाही हे सगळ्यांना माहिती असतं, त्यामुळे आता आदित्य त्याच्या आईलाच निवडतो आणि शेवटी त्याच्या आईसोबतच तो तिथून जायला तयार होतो. दुसरीकडे मात्र आता सागर आणि मुक्ता पुन्हा त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि इकडे आदित्य सगळ्यांना सांगू लागतो, मुक्ताला सुद्धा रिक्वेस्ट करतो, मुक्ता आंटी तुम्ही तरी सांगा ना, तुमचं सगळे ऐकतात ना घरातलं. तर मुक्ता सुद्धा फार रडते आणि त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र ती आदिशी बोलण्याचा प्रयत्न करते तर लगेचच सावनी तिला अडवते, माझ्या मुलाशी काहीही बोलायचं नाही आणि तुला सांगितलं ना एकदा त्याच्यापासून लांब राहायचं, मी त्याच्यावर अधिकार गाजवू शकते कारण त्याची कस्टडी माझ्याकडे आहे आणि जर मला अडवलं ना तर मात्र मी पोलिसांनाही बोलवेल, असं आता ती सांगू लागते आणि मुक्ताला सांगते की माझ्या मुलावर अजिबातच अधिकार गाजवायचा नाही आणि त्याच्याशी काही बोलण्याचा पण प्रयत्न करायचा नाही. इकडे मात्र मुक्ता त्याला अडवण्याचा प्रयत्न करते पण त्याचा काही उपयोग होत नाही. त्यानंतर मात्र आता पुन्हा एकदा आदित्य सागरला विचारू लागतो, पप्पा मी जाऊ का? तर मात्र आता सागर नाईलाजाने मान फिरून घेतो आणि त्यावर पुन्हा तो विचारतो, पप्पा सांगा ना जाऊ का मी? तर सगळेजण नकार देतात, परंतु सागर आता चेहरा फिरून घेतो आणि त्यामुळे सावनी या गोष्टीचा खूपच आनंद घेते आणि आता आदित्यला ओढतच तिथून घेऊन जाते. इकडे सागर प्रचंड रडतो परंतु तो तिला थांबवू शकत नाही. त्यानंतर सई तिथे पळतच बाहेर येते आणि आदित्य दादा नको ना जाऊ, इथेच राहा, इथे सगळेजण आहे. परंतु आता लगेचच सईला बाजूला हे करून सावनी आदित्यला घेऊन जाते आणि आता मुक्ताला सई सांगत असते की तू अडव ना त्याला, तू जाऊ नको देऊ आणि पळत पळतच ती त्याच्या पुन्हा मागे जाऊ लागते. इकडे सावनी आता त्याला घेऊन खाली येते आणि चल म्हणून असं ओरडतच त्याला ओढतच नेत असते. तेव्हा त्यानंतर आता पुन्हा एकदा सई खाली सोसायटीमध्ये सुद्धा आदित्य दादा जाऊ नको इथे राहा असं सांगते. आता माझा बर्थडे आहे ना, मग माझ्या बर्थडेसाठी तरी थांब आणि त्याला खूप विनवण्या करू लागते. इकडे मुक्ताला पण फार वाईट वाटतं. तेव्हा आता मात्र आदित्य म्हणतो नको आता मला थांबता येणार नाही आणि मुक्ता म्हणते की राहू देत त्याला इथं, त्याच्या बहिणीचा वाढदिवस आहे, कशाला नेता आहे असं सावनीला म्हणते. मात्र सावनी काही उत्तर देत नाही आणि सगळ्यांची मजा बघत असते. त्यानंतर आता पुन्हा मुक्ता म्हणते थांब ना तू, तर तो म्हणतो हरकत नाही मुक्ता आंटी, पण काय आहे ना मी आईशिवाय राहू शकत नाही, त्यामुळं मी तिच्यासोबतच जाईन आणि असं म्हणून तो निघून जातो. इकडे सई खूप रडते तेव्हा मुक्ता तिला समजावून सांगते, तुला जर कोणाला चॉईस करायला लावलं असतं तर तू मला केलं असतं ना, मग त्याने पण तेच केलं, आपण त्याला कसं अडवणार, तू आता फ्रेश हो आणि होमवर्क वगैरे करायला बस, मी तुला काहीतरी खायला देते. इतक्यात इंद्रा खूपच रडत असते. आत्ता कुठं माझ्या कोमलचं हे सगळं असं झालं आणि त्याचबरोबर आता आदित्यला सुद्धा ती सावनी घेऊन गेली, काय चाललं आहे काही कळतच नाही आणि खूप रडू लागते. त्यानंतर आता घरातले सगळेजण तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु ती कोणाचं ऐकत नाही आणि खूपच रडते. त्यानंतर आता सगळेजण तिला समजवतात, पण तिला काहीच सुचत नसतं आणि ती नशिबाला दोष देत असते की काय माझ्या नशिबामध्ये हे सगळं घडतं आहे. परंतु मुक्ता तिला सतत समजावत असते, आपण कशाला लक्ष द्यायचं, आपण चांगलं काम केलं आहे ना तर आपल्यासोबत चांगलंच होणार आहे. त्या बाईच्या नादी लागायचं नाही, तिचे कर्म तिच्याजवळ, एक ना एक दिवस तिला तिच्या कर्माची शिक्षा भेटेल असं ती सांगत असते. त्यानंतर पुन्हा ती इंद्राला समजावते, पण तुम्ही असं रडून स्वतःला त्रास करून घेऊ नका, त्या गोष्टीचा तुम्हाला खूप त्रास होईल, त्यामुळे तुम्ही अजिबातच त्रास करून घेऊ नका. परंतु आदित्य जायचा इंद्राला त्रास सहन होत नसतो, त्यामुळे ती उठते आणि ती म्हणते, हो मी आता रडणार नाही, आता ती सावनी रडेल आणि कोयता घेऊन मी तिचे आता तुकडे तुकडेच करेल असं म्हणून ओरडू लागते. आणि इकडे पुन्हा मुक्ता तिला अडवते आणि सांगू लागते की तुम्ही असं खरंच वागू नका, तुमच्या तब्येतीला हे चांगलं नाहीये. आणि म्हणून असं तिला पुन्हा समजावत समजावत खाली बसवते. त्यानंतर मात्र इंद्रालाही फार त्रास होतो आणि मुक्ता म्हणते, कशाला तुम्ही त्रास करून घेता हे, प्लीज आता रडणं बंद करा. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहे की आता मुक्ता कोमलला उठवायला येते. बराच वेळ आवाज देऊनही ती उठत नाही, त्यामुळे ती तिला हलवते तर तिच्या लक्षात येतं की तिच्या तोंडातून फेस बाहेर येतो आहे आणि हे सगळं बघून ती खूपच घाबरते आणि तिच्या हाताकडे लक्ष जाताच तिच्या हातामध्ये झोपेच्या गोळ्यांची बॉटल असते जी पूर्ण रिकामी असते. ती बघून आता मुक्ता खूपच घाबरते आणि घरातल्या सगळ्यांना आवाज देऊ लागते आणि घाईघाईने सागरला फोन लावते आणि लकीला सांगते पटकन डॉक्टरांनाही फोन कर. इकडे सागरला फोन करून ती ऑफिसमध्ये कळवते की कोमलने झोपेच्या सगळ्या गोळ्या एकदम घेतलेल्या आहे, तुम्ही पटकन घरी या. तर सागरही खूप घाबरतो आणि त्याच्यासोबत मिहिरही असतो. त्यानंतर सागर म्हणतो, मी पोहोचतोच आहे, पण तोपर्यंत तुम्ही डॉक्टरांना बोलवून ठेवा. आणि असं म्हणून आता सगळे घरातले खूपच जण घाबरलेले असतात आणि आता कोळी कुटुंबावर अजून एक संकट आलेलं असतं. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता कोमलसाठी मिहीर कोमलशी लग्न करायला तयार होणार आहे आणि मिहीरसोबत आता कोमलचं लग्न सागर आणि मुक्ता लावून देणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.